nashik च्या इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत सोनसाखळी चोरी करणाऱ्या संशयितांना पोलिसांनी रंगेहात अटक केली होती. त्यांच्याकडून इंदिरानगर पोलीस ठाण्यात केलेले सोनसाखळीचे 7 गुन्हे उघडकीस आले होते. या संशयिताचा ताबा अंबड पोलिसांनी घेतल्यानंतर त्यांनी देखील त्यांना पोलिसी खाक्या दाखवीत त्यांच्या 2 साथीदारांना अटक करून त्यांच्याकडून सोनसाखळीचे 7 गुन्हे उघडकीस आणून लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या 14 सोनसाखळी चोरींच्या गुन्ह्यातील 2 दुचाकीसह 17,18,524 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले आहे. मात्र यातील चोरीचे सोने घेणाऱ्या चोरांना मोकाट सोडल्याने पोलिसांच्या कार्यक्षमतेवर नागरिकांकडून प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत सोनसाखळी चोरी करताना संशयित आरोपी परवेज जावेद मनियार आणि विधिसंघर्षित बालक यांना पोलिसांनी शितापीने पाठलाग करून अटक केली होती. त्यांच्याकडून चौकशी केली असता त्यांनी इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत 7 सोनसाखळी चोरी केल्याची कबुली दिली होती. तसेच या गुन्ह्यातील 81 ग्रॅम 290 मिलीग्रॅम सोने, एक दुचाकी असा एकूण 6,98,524 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला होता. त्यानंतर या विधिसंघर्षित बालकाचा ताबा अंबड पोलिसांनी घेतला होता. अंबड पोलिसांनी या विधिसंघर्षित बालकाकडे चौकशी केली असता त्याने आपले साथीदार शिवाजीनगर सातपूर येथे राहणारे संशयित मनोज संजय ओतारी, अक्षय सुनील बोरकर आणि 2 विधिसंघर्षित बालकांची नावे पोलिसांना सांगितली. त्यानुसार पोलिसांनी संशयित मनोज ओतारी, अक्षय बोरकर यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत केलेले सोनसाखळी चोरीचे 7 गुन्हे उघडकीस आणले आहेत. तसेच या संशयिताकडून 10,60,000 रुपये, 14 तोळे 3 मिलीग्रॅम सोने आणि एक दुचाकी हस्तगत केली आहे. सदरची कारवाई nashik पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शर्माळे, अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांच्यासह गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व कर्मचारी यांनी ही उत्कृष्टरित्या कामगिरी केली आहे. Lokshastranews साठी बंटी आढाव, nashik.